नमस्कार मित्रांनो, आजच्या या अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत आठव्या वेतन आयोगाबद्दलच्या ताज्या अपडेट्सबद्दल. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेली प्रतीक्षा आता काही प्रमाणात संपली आहे, कारण केंद्र सरकारकडून आठव्या वेतन आयोगाबाबत महत्त्वाचे निर्णय आणि हालचाली दिसू लागल्या आहेत. यामध्ये टर्म्स ऑफ रेफरन्स म्हणजेच आयोगाने कोणते मुद्दे तपासायचे, कोणते आकडे आणि कोणत्या घटकांचा अभ्यास करायचा याला मंजुरी देण्यात आली आहे. त्यामुळे आता पुढील काळात आयोगाकडून कामकाज अधिक वेगानं सुरू होणार आहे. मित्रांनो, सातवा वेतन आयोग लागू होऊन अनेक वर्ष झाली आणि या काळात महागाईनं मोठी उडी घेतलीय. जीवनावश्यक वस्तूंचे दर वाढले, घरभाडे वाढले, कर्जाचे हप्ते वाढले आणि याचा सर्वाधिक परिणाम पगारधारक वर्गावर झाला. त्यामुळं आठवा वेतन आयोग ही कर्मचारी वर्गाची मोठी अपेक्षा आहे. आज आपण जाणून घेणार आहोत Fitment factor किती वाढू शकतो, बेसिक पगार किती वाढू शकेल, D A साठ टक्क्यावर जाईल का, D A basic पगारात विलीन होणार का आणि शेवटी नवीन पगारमान कधी लागू होणार. पूर्ण माहिती शेवटपर्यंत पहा. चला तर सुरुवात करूया सर्वात चर्चिलेल्या मुद्द्यापासून, डिअरनेस अलाउन्स. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांचा D A जवळपास अठ्ठावन्न टक्के आहे आणि पुढील वाढीने तो साठ टक्क्यापर्यंत जाण्याची शक्यता आहे. अनेक माध्यमातून चर्चा होती की साठ टक्के झाल्यानंतर D A basic पगारात विलीन केला जाईल का, पण सरकारकडून स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की सध्या अशा कोणत्याही विलिनीकरणाचा अधिकृत निर्णय नाही. अफवा जास्त पण खात्रीशीर घोषणा नाही. म्हणजे D A वाढत राहणार, पण विलिनीकरणाबाबत अजून थांबावे लागेल. आता बोलूया Fitment फॅक्टरबद्दल. सातव्या आयोगात हा फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न होता आणि त्यावेळी मोठी वाढ मिळाली होती. माहिती अशी समोर येते की आठव्या वेतन आयोगात Fitment factor दोन पॉईंट पाच ते दोन पॉईंट शहाऐंशीच्या दरम्यान असू शकतो. जर सरकारने दोन पॉईंट शहाऐंशीचा Fitment factor लागू केला तर कर्मचाऱ्यांच्या पगारात किमान तीस टक्के ते पस्तीस टक्क्यापर्यंत वाढ होऊ शकते. समजा तुमचा बेसिक पगार पंचवीस हजार आहे, तर दोन पॉईंट शहाऐंशीने हा एकाहत्तर हजार पाचशे पर्यंत जाऊ शकतो. यावर D A, H R A आणि इतर भत्ते जोडले तर एकंदरीत पगारात मोठी झेप दिसेल. आता पेन्शनधारकांचा मुद्दा. पेन्शनधारकांसाठी D A, D R वाढ ही जीवनरेखा असते. पेन्शनधारकांसाठी ही D A वाढतेच राहणार आहे आणि Fitment factor बदलल्यानंतर पेन्शनची बेस रक्कमेमध्येही वाढ होणार आहे. उदाहरणार्थ पंचवीस हजार पेन्शन असल्यास नवीन फॅक्टरनंतर ही रक्कम पन्नास हजार पर्यंत जाऊ शकते. अर्थात अंतिम आकडे सरकार जाहीर करेल तेव्हाच निश्चित होतील, पण अपेक्षा मात्र मोठ्या आहेत. आता प्रश्न, आठवा वेतन आयोग कधी लागू होणार?
अपेक्षेनुसार आयोगाला संपूर्ण अहवाल तयार करण्यासाठी साधारण अठरा महिने लागतात. त्यामुळे हा अहवाल दोन हजार पंचवीसमध्ये येईल आणि नवीन पगारमान लागू होण्याची शक्यता एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून आहे. म्हणजे अजून काही महिने संयम आवश्यक आहे. सरकारचा खर्चही या निर्णयाशी जोडला आहे. लाखो एम्प्लॉईज प्लस पेन्शनर्स मिळून सरकारवर मोठ्या आर्थिक दडपण येते. त्यामुळे सरकार प्रत्येक टप्प्यावर विचारपूर्वक पावलं उचलत आहे. अर्थव्यवस्थेचा भार, महागाई, कर रचना, आर्थिक विकास दर हे सर्व घटक अंतिम निर्णयाला आकार देतील. मित्रांनो, खूप चॅनल्स आणि सोशल मीडियावर अशा अफवा येतात की उद्या लागू, परवा नोटिफिकेशन, डीए एकदम विलीन, पगार दुप्पट. पण आपण फक्त अधिकृत माहिती आणि विश्वसनीय वृत्तस्रोतांवर विश्वास ठेवूया. आतापर्यंत जे निश्चित आहे ते म्हणजे आयोग अधिकृतपणे इफेक्टिव्ह झाला आहे, टीओआर मंजूर झाला आहे, अभ्यास सुरू झाला आहे आणि डीए वाढीचा क्रम सुरूच राहील. शेवटी कर्मचाऱ्यांनी आणि पेन्शनधारकांनी हे लक्षात ठेवावे की हा काळ बदलाचा आहे. वेतन आयोग हा मोठा आर्थिक ताळेबंध असतो. पुढील काही महिन्यात अधिकृत आकडे आणि प्रस्ताव बाहेर येतील, तेव्हा आपल्या अपेक्षा वास्तव ठेवा, संयम ठेवा आणि या चॅनलवर आम्ही तुम्हाला अगदी अधिकृत स्रोतांवर आधारित अपडेट्स देत राहणार आहोत. सरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंबीय, तुमच्यासाठी ही माहिती फार महत्त्वाची आहे. तुमचे प्रश्न असल्यास कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओ शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. पुढील अपडेटसह मी लवकरच भेटेन. धन्यवाद.